नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक आहे, म्हणजे गव्हर्नमेंट लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो दोन हजार चोवीसचा होता त्या संदर्भामध्ये यावरची expected B M S government medical कॉलेजेसचा cut off किती असू शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा आपलं जे बुकलेट आहे ह्या बुकलेटमध्ये सर्व प्रकारच्या कॉलेजेसचा राऊंड वन टू थ्री आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमधला सगळं कट ऑफ आपल्याकडे देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये मार्क्स आणि एस एम एल दिलेला आहे. परंतु एस एम एल हा जो आहे तो राज्यामधील तुमचा कितवा क्रमांक आहे तो आहे. परंतु बऱ्यापैकी गेल्या वर्षीचा जो स्कोअर आहे तो स्कोअर हायर साईडनं होता आणि एस एम एल आपल्या हातात नसल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रश्न उपस्थित होत राहतो किंवा माझ्या रँकला बी एम एस गव्हर्नमेंट कितीला मिळू शकतं या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. कॅटेगरी वाईज महाराष्ट्र राज्यामधील बी एम एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ किती आहे, किती असू शकणार आहे, त्याच्या संदर्भातला टेंटेटिव्ह जो काही ऑल इंडिया रँक आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तविक ओपन कॅटेगरीमधला जो राऊंड थ्रीमधला जो एस एम एल होता तो बारा हजार एकशे चोपन्न एवढा होता आणि पाचशे बावन्न मार्क्स होते, परंतु तो जो रँक आहे तो एक लाख एक्केचाळीस हजार एवढा आहे. आता ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तो पाचशे बावन्नवरून तो पाचशे नऊपर्यंत कट ऑफ आलेला होता, म्हणजे दरम्यान सोळा हजार एकशे ब्याण्णवपर्यंत आपला हा जो कट ऑफ आहे तो आलेला होता. म्हणजे आठ एक लाख ऐंशी हजारापर्यंत आपल्याला ओपनमध्ये ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये बी एम एस गव्हर्नमेंट मिळालेलं होतं. परंतु स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं नाही अशा विद्यार्थ्यांचा तिथं विचार केला जात होता, त्यामुळे राऊंड थ्रीमधला जो कट ऑफ आहे तो महत्त्वाचा असतो. ई डब्ल्यू एस ही जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये राऊंड थ्रीमधला पाचशे तेरा आणि पंधरा हजार आठशे सत्तेचाळीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि एक लाख एक्क्याऐंशी हजार एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड थ्रीमध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीला government B M S college मिळालेलं होतं. तोच कट ऑफ आपण पाहायला गेलं तर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चारशे सत्तेचाळीस आणि एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी एवढा एस एम एल आला आहे. म्हणजे दरम्यान तो त्या ठिकाणी पाहायला गेलं तर दरम्यान पंचवीस हजार चोवीस हजारापर्यंत जरी एस एम एल असेल, सॉरी दोन लाख तीस हजारापर्यंत सुद्धा तुमचा जरी ऑल इंडिया रँक असेल तरीसुद्धा तुम्हाला ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून आपल्याला बी एम एस मिळणार आहे शंभर टक्के. त्यानंतर पुढचा जो आहे तो म्हणजे O B C category. थ राऊंड थ्रीमध्ये तीन लाख दोन तीन लाख सॉरी दोन लाख तीन हजार एवढा ऑल इंडिया रँक असून पाचशे मार्क्स आणि बारा हजार सहाशे चार एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्यांना राऊंड थ्रीमध्ये ओ बी सी कॅटेगरीमध्ये मिळालेला आहे. वास्तविक हा जो रँक आहे तो अगदी स्ट्रे वेकन्सी राऊंडचा आहे, त्यामुळं याच्यापेक्षा सेफ सेफ जे आहे ते दोन लाखापर्यंत रँक असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये ओ बी सी कॅटेगरीला मिळू शकतं बी एम एसचं. एस सी बी सी या कॅटेगरीसाठी या ठिकाणी राऊंड थ्रीमध्ये एक लाख साठ हजारापर्यंत रँक असेल तरी तुम्हाला त्यामध्ये मिळालेलं आहे. आता बऱ्याच वेळा याच्यामध्ये खूप सारे व्हेरिएशन्स आपल्याला दिसत आहेत, ते कशामुळे दिसत आहेत तर राऊंड थ्रीमध्ये बऱ्यापैकी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये व्हेरिएशन्स आपल्याला दिसत आहेत. आणि चारशे मार्क असणाऱ्याला सुद्धा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये गव्हर्नमेंटचं बी एम एस मिळालेलं आहे गेल्या वर्षी, आणि त्यांचा एस एम एल होता तो सव्वीस हजार एवढा मोठा होता. मग तसं पाहायला गेलं तर यावर्षी दरम्यान दोन लाख सत्तर हजाराला सुद्धा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मिळेल, परंतु पहिल्या तीन राऊंडपर्यंत जर तुम्ही जॉईन झालेला असाल तर तुम्हाला कसं मिळणार आहे ते, त्यामुळं राऊंड थ्रीचा जो कट ऑफ आहे तो एक लाख साठ हजार एवढा ऑल इंडिया रँक आहे. व्हीजे कॅन्डिडेटचा आपण विचार करायला गेलं तर पाचशे सदोतीस आणि तेरा हजार सहाशे एकोणतीस एवढा कट ऑफ आहे, म्हणजेच एक लाख पंचावन्न हजाराच्या आसपास, म्हणजे एक लाख साठ हजार एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्याला व्हीजे कॅन्डिडेटला गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळू शकणार आहे. आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये तोच आपल्याला एक लाख ऐंशी हजारामध्ये पण पाहायला दिस दिसू शकतो. त्याचबरोबर एन टी वन या कॅटेगरीसाठी राऊंड थ्रीमध्ये पाचशे सहा आणि तेरा हजार सहाशे एकोणतीस एवढा कट ऑफ आहे, एक लाख बावन्न हजार एवढा गव्हर्नमेंटचा बी एम एसचा कट ऑफ आहे. तर तोच फिमेल कॅन्डिडेटमध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार एवढा बी एम एसचा कट ऑफ आहे एन टी बी कॅटेगरीसाठी. एन टी सी कॅटेगरीसाठी पाचशे सहा मार्क आणि सोळा हजार पाचशे वीस एवढा एस एम एल आणि एक लाख नव्वद हजारापर्यंत आपल्याला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालेलं आहे. तेच फिमेल कॅन्डिडेटमध्ये एक लाख एक्क्याऐंशी हजारापर्यंत ऑल इंडिया रँकला government B M S college N T C कॅटेगरीसाठी मिळालेलं आहे. एन टी सी कॅटेगरीसाठी तेच एक लाख सत्तावन्न हजार एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि पाचशे चौतीस मार्क असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला मिळालेला आहे. आणि एक लाख एकावन्न हजार एवढा रँक एन टी टू कॅटेगरीसाठी आणि एस एम एल जो आहे तो पाचशे छत्तीसपर्यंत आहे. एन टी डी कॅटेगरीसाठी पाचशे एक्केचाळीस हा कट ऑफ आहे आणि एक लाख एक्केचाळीस हजार एवढा रँक आहे. त्याचबरोबर फिमेल कॅन्डिडेट मात्र मात्र एक लाख एकसष्ट हजार आठशे एवढा एस एम एलपर्यंत ऑल इंडिया रँकपर्यंत एन टी डी कॅटेगरीला मिळालेला आहे. N T V C S C category किंवा शेड्यूल कास्ट या कॅटेगरीसाठी दोन लाख चौतीस हजार म्हणजेच चारशे सत्याहत्तरपर्यंत राऊंड थ्रीमध्ये मिळालेला आहे. तोच आपल्याला चारशे चौदापर्यंतसुद्धा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये म्हणजेच तो रँक जवळपास दोन लाख ऐंशी हजारापर्यंतसुद्धा गेलेला आहे. परंतु थर्ड राऊंडचा कट ऑफ आपण सगळ्यात महत्त्वाचा पकडतो, तो दोन लाख पस्तीस हजारापर्यंत किंवा चाळीस हजारापर्यंत S M L all India rank असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे. एस टी कॅटेगरीसाठी तोच जो कट ऑफ आहे तो तीनशे सत्तावन्न थर्ड राऊंडमध्ये आणि तीस हजार पाचशे अडुसष्ट एवढा एस एम एल आणि चार लाख एकोणसत्तर हजार एवढा ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला एस टी कॅटेगरीमध्ये बी एम एस गव्हर्नमेंटचं मिळालेलं आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामध्ये जो तुमच्याकडे रा आत्ता जो ऑल इंडिया रँक आला आहे त्याच्यावर आधारित तुम्हाला सर्वांना एकंदरीत कट ऑफचा अंदाज आला असू शकतो. आणखी एकदा मी रिवाईज करतो. ओपन कॅटेगरीला एक लाख पंचेचाळीस हजारापर्यंत असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल. ई डब्ल्यू एससाठी एक लाख सत्याऐंशी हजारापर्यंत असेल तर मिळू शकतं आहे. ओ बी सीसाठी एक लाख ऐंशी हजारापर्यंत, एस सी बी सीसाठी एक लाख पन्नास हजारापर्यंत असेल तर, व्ही जे कॅन्डिडेटसाठी एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत, एन टी बी कॅटेगरीसाठी एक लाख नव्वद हजारापर्यंत रँक असेल, एन टी सी कॅटेगरीसाठी एक लाख साठ हजारापर्यंत असेल आणि एन टी डी कॅटेगरीसाठी एक लाख बावन्न हजार किंवा पंचावन्न हजारापर्यंत मिळू शकतं आहे. एस सी कॅटेगरीसाठी आपल्याला दोन लाख पस्तीस हजार एवढा रँक सेफ आहे आणि एस टी कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी चार लाख सत्तर हजारापर्यंतचा एस ऑल इंडिया रँक हा बी एम एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ असू शकणार आहे. म्हणजे सुरक्षित रँक तुम्हाला गव्हर्नमेंटचा बी एम एस किती असू शकतो हा तुम्हाला अंदाज लागू शकलेला आहे. एकंदरीत या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यामधील कोणतं ना कोणतं बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज किती रँकला मिळू शकणार आहे हे आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या प्रोग्राममध्ये येऊ शकता. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.